हॉटेलमध्ये मिळतं अगदी तसाच रंग आणि टेक्स्चर या सांबरला आलेला आहे आणि चव तर अगदी भन्नाट अशी या सांबरची लागते. तर कोणताही विकतचा सांबर मसाला न वापरता घरीच सांबर मसाला बनवून अगदी उडपी स्टाईल हे सांबर कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने उडपी स्टाईल सांबर कसं करायचं ते बघणार आहोत. तर यासाठी सगळ्यात आधी आपण सांबर मसाला कसा बनवायचा ते बघूयात. तर इथे मी अगदी छोटी वाटी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. यानंतर इथे मी 1 चमचा धणे पावडर घेतलेली आहे. तर तुम्ही जर धणे घेणार असाल तर साधारण 1.5 चमचे धणे इथे तुम्हाला घ्यावे लागतील. पाव चमचा मेथी दाणे, 4 ते 5 काळी मिरी, 2 चमचे सुकवलेला कढीपत्ता आणि 4 ते 5 इथे मी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यासोबतच 1 चमचाभर उडदाची डाळ घेतलेली आहे आणि साधारण 1.5 चमचा इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर याच्यासोबतच आपल्याला थोडीशी हळद लागणार आहे, साधारण 1 छोटा चमचा आणि एक पाव चमचा आपल्याला हिंग लागणार आहे. तर आपण घेतलेलं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मी खोबरं आणि या डाळी ज्या आहेत त्या भाजून घेते. खोबरं आणि डाळी थोड्याशा भाजून झाल्यानंतर हे राहिलेलं साहित्य आपण यामध्ये घालणार आहोत. तर एक 2 ते 3 मिनिटे मध्यम गॅसवरती हे खोबरं आणि या डाळी भाजून घ्यायचे आहेत. तर हे आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे, यामध्ये तेल वगैरे घालायचं नाही आहे. आणि हे हलकंसं भाजून झालं की यामध्ये आपण कढीपत्ता, मिरची, मिरं आणि मेथी घातलेली आहे. तर इथे मी धने पावडर वापरलेली आहे, त्यामुळे मी हे भाजण्यासाठी घेणार नाही आहे, पण तुम्ही इथे जर धणे वापरत असाल तर ते सुद्धा तुम्ही याच्यासोबत भाजून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं साहित्य अगदी 1 ते 1.5 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. साधारण एक 1.5 मिनिट हे मी भाजून घेतलं. गॅस आता मी बंद करते आणि याचा मस्त खमंग सुवास येत आहे. तर हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये ही जी धने पावडर मी घेतली होती ही धने पावडर घालते. यासोबतच एक छोटा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घातलेली आहे आणि आता याची मस्त अशी पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर ही पावडर आपली तयार आहे. अगदी खमंग असा हा सांबर मसाला आपला बनवून तयार झाला आहे. मसाला बनवत असताना दुसऱ्या बाजूला मी डाळ शिजायला ठेवली होती. अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून मी कुकरला लावली होती. 3 शिट्ट्या करून ही डाळ शिजवून घेतलेली आहे आणि आता विस्करने ही डाळ मस्त अशी फेटून घेऊयात. डाळ अशा पद्धतीने फेटून घेतलं की सांबर अगदी एकसारखं किंवा एकसंध तयार होतं. शिजलेली डाळ बाजूला ठेवूयात आणि आता आपण भाज्या काय काय लागणार आहेत ते बघूयात. तर इथे मी एक मोठी वाटीभर दुधी भोपळ्याचे काप घेतलेले आहेत. तर भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी काही शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. एक कांदा असा लांब कापून घेतलेला आहे. थोडासा ताजा कढीपत्ता घेतलेला आहे आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत.
सुक्या लाल मिरच्याचे 2 तुकडे घेतलेले आहेत आणि इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. तर हे टोमॅटो मी मिक्सरला फिरवून घेणार आहे, यामुळे मी असंच ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर बारीक चिरून घेतला तरीही चालू शकतं, पण टोमॅटोची पेस्ट करून जर तुम्ही या सांबरमध्ये वापरलात तर त्याची चवसुद्धा खूप छान लागते आणि सांबरला छान असा एकसारखेपणा येतो. या भाज्यांसोबतच तुम्ही लाल भोपळा, बटाटा किंवा वांगीसुद्धा वापरू शकताय. तर आपल्या भाज्या तयार आहेत, डाळ शिजलेली आहे, सांबर मसाला तयार आहे. लगेचच सांबर बनवायला घेऊयात. कढईमध्ये मी 2 चमचे तेल तापवून घेतलं. त्यानंतर एक छोटा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत आणि त्यानंतर ठेचलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. लगेचच सुक्या लाल मिरच्याचे 2 तुकडे मी घातलेले आहेत आणि कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. तर हे सगळं थोडंसं मिक्स करून घेऊया किंवा परतून घेऊयात. हलकंसं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण लांब कापलेला कांदा घालायचा आहे. तर हा कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि हलकासा मऊसर असा करून घ्यायचा आहे. हा कांदा 1 मिनिटभर परतून घेतला. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालते. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि घेतलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. भाज्या व्यवस्थित मिक्स करून मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. भाज्या मिनिटभर परतून घेतल्या. आता याच्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट घालते. घरचं मसाला तिखट हे मी वापरलेलं आहे. अर्धा चमचा इथे खडे मीठ घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये 2 टोमॅटोची जी प्युरी मी करून घेतली ती यामध्ये घातलेली आहे. तिखट आणि मीठ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. सांबरला जर लालबुंद रंग तुम्हाला हवा असेल तर चमचाभर बेडगी मिरची पावडर तुम्ही इथे वापरू शकताय. तर आता हे सगळं आपल्याला 2 मिनिटे छान असं परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर यामध्ये आपण 1 चमचाभर धने पावडर घालणार आहोत आणि आता याच्यामध्ये आपण साधारण 1.5 चमचा सांबर मसाला घालणार आहोत, जो आपण आत्ताच बनवून घेतलेला आहे. 1.5 चमचा पुरेसा आहे, कारण हा आत्ता ताजा बनवलेला सांबर मसाला आहे, त्याच्यामुळे याचा फ्लेवर अगदी स्ट्रॉंग असतो. खूप जास्त घालायची गरज नाही, अगदी थोडासा हा पुरतो. विकतचा सांबर मसाला थोडासा जास्त वापरावा लागतो. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी वाटीभर गरम केलेलं पाणी घालते. तर आता मी भाज्या शिजतील इतकंच पाणी यामध्ये घालणार आहे आणि नंतर पाणी गरजेनुसार वाढवणार आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून एकसारखं करून घेते आणि आता याच्यावरती झाकण लावून मध्यम गॅसवरती या भाज्या आपल्याला 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण 4 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि आता या भाज्या शिजलेल्या आहेत का ते चेक करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता हा भोपळा अगदी छान सॉफ्ट झालेला आहे आणि ही शेवग्याची शेंगसुद्धा अगदी सॉफ्ट झालेली आहे. तर आता शिजवलेली डाळ यामध्ये घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला सांबरमध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. शक्यतो आपल्याला इथे गरम पाणीच घालायचं आहे.
तर हे सांबर तुम्हाला कितपत दाटसर किंवा पातळ करायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकताय. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी एक छोटासा तुकडा गुळाचा घालते. तर गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आणि यासोबतच इथे मी साधारण एक 2 चमचे चिंचेचा कोळ यामध्ये घालते. गुळाच्या ऐवजी इथे तुम्ही साखरेचा वापर केला तरीही चालू शकतो. तर आता पुन्हा एकदा हे सगळं साहित्य व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर थोडीशी चव याची बघू शकताय. मीठ जर लागत असेल तर मीठ टाकून छान मिक्स करून घेतला तरी चालेल. आणि आता या सांबरला छान अशी दणकून उकळी काढून घ्यायची आहे. मध्यम गॅसवरती साधारण 4 ते 5 मिनिटे हे सांबर मी उकळून घेते. तर इथे सांबर उकळत असताना 5 मिनिटे झालेली आहेत आणि अगदी दणकून अशी उकळी या सांबरला आलेली आहे आणि याचा सुवास अतिशय सुंदर घरभर पसरलेला आहे. तर पुन्हा एकदा हे सांबर मी मिक्स करून घेते आणि तुम्ही बघू शकताय अगदी परफेक्ट असं उडपी स्टाईल हे सांबर म्हणून तयार झालेलं आहे. अगदी सुंदर असा रंग या सांबरला आलेला आहे. तर आपण घरचं मसाला तिखट वापरलेला आहे, कुठलीही बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर वापरलेली नाही आहे, पण इथे आपण टोमॅटोची पेस्ट वापरलेली आहे, त्यामुळे या सांबरला रंग अतिशय सुंदर आलेला आहे, छान दाटसरपणा आलेला आहे आणि चव तर अतिशय सुंदर लागते. गॅस बंद करून गरमागरम सांबर मी सर्व करते. तर तुम्ही याचा दाटसरपणा बघू शकता, याचा रंग बघू शकताय, अगदी परफेक्ट उडपी स्टाईल हे सांबर बनून तयार झालेलं आहे आणि चव तर अगदी भन्नाट या सांबरची लागते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे सांबर जरूर बनवून बघा, अगदी परफेक्ट अशी ही सांबरची रेसिपी आहे. कोणताही विकतचा सांबर मसाला न वापरता परफेक्ट उडपी स्टाईल सांबर जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.